प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये. हर हर.
मित्रांनो नमस्कार. आज 13 एप्रिल आहे, तर इथे 14 एप्रिलची तयारी चालू आहे. आज संध्याकाळी आणि उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असणार. तर इथे खूप मोठा स्टेज आहे आणि मूर्त्या पण एकदम सुंदर आणि छान बसवले. शिवरायांचे, महात्मा फुलेंचे, गौतम बुद्धांचे, अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. तर इथे कार्यक्रम आपला सुरू झालेला आहे.
Today I speak few words about Dr. Babasaheb Ambedkar. Dr. Babasaheb Ambedkar was the architecture of Indian Constitution and true champion of social justice. A visionary leader, economist, and just do Dr. Babasaheb Ambedkar thought continue to inspire millions even today. He once said, "Life should be great rather than long." His dream was of a social where equality and fraternity are not just ideal but a reality for all. Educated, agitated, organized, follow the path of Babasaheb Ambedkar. Thank you. Jai Bhim, Jai Bharat.
धन्यवाद.
पुढचा स्पर्धक आहे सम्यक तायडे, आमचे लाडके प्राध्यापक दीपक तायडे सरांचे, डॉक्टर प्राध्यापक दीपक तायडे सरांचे चिरंजीव सम्यक.
सम्यक आहे ना? सम्यक नाही.
बाबासाहेबांच्या वेशात आलेले आहेत ते. हातामध्ये त्यांच्या संविधान आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, पील तो गुरगुरणारच. आणि खरोखर हे गुरगुरण्यासाठी इथं वाघ आलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांना त्यांचं स्वागत करा.
Good morning, friends. My name is Samyak Deepak Tayde. I study in 4th grade. Today I am presenting the character of Dr. B.R. Ambedkar. I am also known as Baba Saheb Ambedkar. I was born on 14th April 1891, Mahu in Madhya Pradesh. My full name is Bhimrao Ramji Ambedkar. I was a scholar, social reformer and a leader. I dedicated my life to eradicate social inequality in India. I was India's first Minister of Law and Justice. I am architect of Constitution of India and I got Bharat Ratna. Jai Bharat, Jai Hind.
14 एप्रिल 1891 मध्ये अशा महामानवाचा जन्म झाला, ज्याने देशाच्या संविधानाला जन्म दिला आणि त्याच व्यक्तीमुळे आज भारत देशाचा संपूर्ण कारभार चालतो. अशी व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
सुभेदार रामजीचा रत्न घे चौदाव, सुभेदार रामजीचा रत्न घे चौदाव. डोळे भर भरून किती किती का पाहाव, डोळे भर भरून किती किती का पाहाव. दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात. तुला भीमाई अंगाई गीत गात. ए जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
हा खालच्या जातीचा म्हणजे तो गुलाम आणि तो वरच्या जातीचा म्हणजे तो मालक, ही संकल्पना तोडणारे एकच होते, ते म्हणजे बाबासाहेब.
गुलामी का टूट गया जाल, गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने हैं माला माल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल.
टाळ्या कमी पडतात, टाळ्या कमी झाल्या ना म्हणजे टाळ्या. फोटो.
आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की.
नमो पार्वती पतये, हर हर
महादेव. आवाज.
तर मित्रांनो, इथे डान्स चालू आहे आणि प्रश्नमंजुषा होऊन गेला, तर भाषण पण होऊन गेले, तर घरी जायचा वेळ झालाय. तर आनंद खूप, मला खूप उत्साह वाटलं. असं वाटत होतं की मला पण जावंसं वाटत होतं त्या स्टेजवर. माझी काय तयारी नव्हती म्हणून मी स्टेजवरती जाऊ शकलो नाही. पुढच्या वर्षी मी एकदम तयारीतून इथे येईल. आता खूप उशीर झालाय, तर आम्ही घरी चाललो.
कुळाची मी आहे गसून स्वाभिमानी उर्मा.